नमस्कार, मी वैद्य शिल्पा भंडरवार. आज मी तुम्हाला मुगाचं कढण किंवा मुद्गयुष याच्याबद्दल माहिती देणार आहे आणि रेसिपी दाखवणार आहे. चला तर बघूया. यासाठी लागणारे साहित्य: दोन चमचे पिवळी मुगाची डाळ. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हिरवे मूग चार पाच तास आधी भिजत घालू शकता. नंतर एका पातेल्यात मुगाची डाळ तुपात थोडी लालसर होईपर्यंत भाजायची. त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं. एक ग्लास उरेपर्यंत कमी गॅसवर आटवायचं. आटत आल्यावर त्यामध्ये सेंधा नमक, गूळ, थोडी धनेपूड, हळद टाकणे. या मिश्रणाला तुम्ही वरून फोडणी देऊ शकता किंवा फोडणीमध्ये हे मिश्रण टाकून पण उकळू शकता. आता फोडणीची तयारी करूयात. एका पॅनमध्ये तूप गरम करणे, त्यात जिरे, हिंग टाकणे, ह्याची फोडणी मिश्रणाला देणे. आपले मुगाचे कढण रेडी आहे. हे गरम गरमच प्यायचे बरं का. चला आता मी मुगाच्या कढणाचा उपयोग सांगते. मुगाचं कढण अजीर्ण, ताप येत असल्यास खूप चांगला होतो. वजन कमी करायचं असेल तर याचा उपयोग तर खूपच छान होतो. नेत्ररोगामध्ये याचा वापर करू शकतो. थ्रोट इन्फेक्शनमध्ये सुद्धा हे कामात येते. आम्ही हे कढण कोविडमध्ये खूप पेशंट्सला घेण्यास ॲडवाईस केलेले आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.